देवळाली कॅम्प परिसरातील दारणा नदीकाठच्या चौधरी मळ्यात एका मादी बिबट्याने तीन बछड्यांना जन्म दिल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या बिबट्या आणि तिच्या बछड्यांमुळे परिसरातील शेतकरी, विद्यार्थी, महिला आणि ज्येष्ठ नागरिक चिंतित आहे. यामुळे वन विभागाने तातडीने शोध मोहीम राबवून त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवावे अशी मागणी मनसेचे शहराध्यक्ष संदीप चौधरी आणि परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. काही वर्षांपासून देवळाली कॅम्प शहर, लहवीत, वडनेर, जय भवानी रोड आणि देवळाली गाव या परिसरात बिबट्यांचा वावर वाढलाय. लॅम रोडवरील चौधरी मळा आणि खंडोबा टेकडी परिसरात बिबट्या सहजपणे फिरताना दिसत आहे. अलीकडेच वडनेर येथे राखी पौर्णिमेच्या एक दिवस आधी बिबट्याने साडेतीन वर्षाच्या एका लहान मुलावर हल्ला करून त्याचा जीव घेतला होता. नुकतेच नाशिक रोड परिसरातही दिवसाढवळ्या बिबट्या दिसण्याचे प्रकार वाढले असून तो पाळीव जनावरांना पळवून नेत आहे. दारणा नदी काठाच्या चौधरी मळ्यातील शेतकऱ्यांनी सकाळी मोबाईलमध्ये एक मादी बिबट्या आणि तिचे तीन बछड्यांचा व्हिडिओ काढलाय, ज्यामुळे या घटनेची पुष्टी झाली आहे. या वाढत्या धोक्यामुळे शेतकरी जीव मुठीत घेऊन शेतीची कामे करीत आहे. तसेच इतर नागरिकांनाही सतत भीतीखाली जगावे लागत आहे. बिबट्याचा वाढता वावर लक्षात घेता वन विभागाने या संदर्भात तातडीने पावले उचलावीत आणि बिबट्या व तिच्या बछड्यांना पकडून सुरक्षित स्थळी हलवावे अशी मागणी जोर धरत आहे. वन विभागाने पाहणी करून सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. एबी न्यूज साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.